रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका उभे अशी इकडे उभा साहेब जाणार कुठे अरे अशी ह्या बाजूला या ना कशा प्रकारे तयार लागायचा हा पक्षांतर्गत विषय आहे कळला तुमच्याशी बोलण्याचा विषय नाही त्याच्यामुळे ज्या काही इन्स्ट्रक्शन द्यायच्यात त्याला सांगायचं सांगितलं सर एक मुंबईत मराठा मोर्चा सुरू आहे जरांच्या पाटील दुसरा दिवस आहे काल आपण बघितलं तर सीएसटी असेल तर भाग असेल तिथे मराठा मोर्चा आहे काय कसं काय बघतोय मराठा मोर्चा जातीपातीच राजकारण या ठिकाणी मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतो मी नाही देऊ शकतो ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा सर मागच्या विषय तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं तुम्ही त्यांचं जवळ समोर बोललेलं तो झाला आता विषय कळलं का त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय त्या मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील सर्वच लोक अडकलेले त्याचा फटका जो आहे तो मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते मागच्या गेले होते ना तिकडे बरोबर की नाही नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना मग हे परत का आलेत या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेना विचार निवडणुका म्हटल्या तर आले पक्ष